चिपळूणमधील डी बी जे महाविद्यालयाच्या आवारातील मुंबई गोवा महामार्गाच्या संरक्षक भिंतीवर चिऱ्याचा कठडा कोसळून त्यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज उघडकीस आली आहे सिद्धांत घाणेकर असं या विद्यार्थ्याचं नाव असून तो मूळचा दापोली तालुक्यातील देहगाव येथील आहे दे सध्या तो खेड तालुक्यातील लोटे येथे राहत होता आणि या महाविद्यालयात तो शिक्षण घेत होता हे नॅशनल हायवेच्या दिबी कॉलेजला लागून त्यांनी भिंत बांधलेली होती आणि त्याच्यावर कंपाऊंड होतं काल त्या पाव अति पावसामुळे ते वर्ष कंपाऊंड खाली घासरलेलं आहे आणि त्यात एक एकोणास वर्षाचा मुलगा त्यात मयत झालेला आहे त्याला हॉस्पिटलला हलवलं आहे पुढील कारवाई करतो होतो yeah. आपण जर हे बघितलं तर नक्कीच ज जेव्हापासून या हायवेचं काम सुरू झालं आहे ज्या कॉन्ट्रॅक्टरने ह्या हायवेचं काम घेतलं आहे ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत मध्यंतरी ब्रि पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे त्यानंतर काल परवा देखील यांचाच जे पिलर कटिंगचं काम चालू आहे देखील एक मोठा अपघात झाला आहे सुदैवानं त्या ठिकाणी देखील दोन तीन कामगार हे बचावलेले आहेत आज पण आपण या ठिकाणचं पाठीमागे वॉल वॉल जर पाहाल तर या ठिकाणी पाणी नेतल्याचं कोणती व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे मुख्यतः यानंतर जी जांब्या तांबा जांबा जी वर्षी झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे त्यामुळं म माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे यामध्ये जर हायवे प्रशासनाचा हलकलपणा असेल तर त्यांच्यावर सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत कारण की गेले गेले पाच सहा वर्ष हो या ब्रिजच्या माध्यमातून या हायवेच्या माध्यमातून जे की आतून थाल या ठिकाणी शिपणवासियांचे होत आहेत ते खूप दैननीय आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही या आवाज उचलतो हे आपल्या माध्यमातून